विटा वकील मारहाण प्रकरणी पोलिसांवर उच्च न्यायालयाची तीव्र नाराजी. उद्या डीव्हीआर हजर करण्याचा पोलिसांना आदेश. विटा येथील वकील विशाल कुंभार यांना मारहाण करून घरातील डीव्हीआर जबरदस्तीने नेल्याबद्दल विशाल कुंभार यांनी मुंबई उच्च न्यायालयात फौजदारी याचिका दाखल केलेली असून मुंबई उच्च न्यायालयाने पोलिसांबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच विशाल कुंभार यांच्या घरातून जबरदस्तीने नेलेला डीव्हीआर उद्याच्या उद्या म्हणजे बुधवारी कोणतीही छेडछाड न करता जशास तसा उच्च न्यायालयात हजर करण्याचे आदेश न्यायमूर्ती घुगे आणि न्यायमूर्ती गौतम अंखड यांच्या न्यायालयाने दिला आहे. उच्च न्यायालयात विशाल कुंभारतर्फे ॲडव्होकेट अनिकेत निकम, ॲडव्होकेट स्वदत्त पाटील हे काम बघत आहेत. काही दिवसांपूर्वीच विटा येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या घराजवळ एक तडीपार गुंड राहत असल्याच्या कारणावरून 8 ते 10 पोलीस रात्री अपरात्री कुंभार यांच्या घराजवळ जाऊन मोठमोठ्याने दंगा करणे, सेल्फी काढणे असे कृत्य करत होते, असे येथील लोकांचे म्हणणे होते. याबाबतची तक्रार कुंभार यांनी अनेक वेळा केली आणि त्याचा राग मनात धरून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून एक फौजदार सुमारे 8 पोलिसांनी कुंभार यांना अंगावरील कपड्यातच घरातून उचलून नेऊन उघड्या गाडीत घालून शिवीगाळ करून फरफटत पोलीस ठाण्यात नेले. ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या घरातून जबरदस्तीने पोलिसांनी CCTVचा DVR जबरदस्तीने नेला असा आरोप झाला होता. याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना वकील संघटनेने निवेदन देऊनही घुगे यांनी याबाबत तात्काळ संबंधित पोलिसांवर कारवाई करण्यास तत्परता न दाखवता चौकशी करून चौकशीत दोषी आढळले तर संबंधित पोलिसांवर कारवाई करतो असे उडवाउडवीची उत्तरे दिल्याने वकील संघटना आक्रमक झाल्या आणि कुंभार यांच्यातर्फे पोलिसांविरोधात मुंबई उच्च न्यायालयात फौजदारी याचिका दाखल करण्यात आली आहे. पुढील सुनावणी उद्या बुधवारी चालू राहणार आहे.
माननीय उच्च न्यायालयात ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या वतीने दाखल केलेल्या फौजदारी याचिकेची सुनवाई पार पडली. या याचिकेत विशाल कुंभार यांना 2 तारखेला ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत अत्याचार करण्यात आला व त्या संदर्भातली त्यांनी जी तक्रार दाखल केली होती त्या तक्रारीचं कॉग्निझन्स दखल घेऊन पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशा स्वरूपाची याचिकेची सुनवाई आज उच्च न्यायालयात झाली. प्रामुख्याने आम्ही उच्च न्यायालयाला हे सांगितलं की या संपूर्ण प्रकरण जे आहे ते CCTVमध्ये कैद आहे आणि CCTVमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे की ज्या पद्धतीने कुंभार यांना त्यांच्या घरातून ओढून नेण्यात आलं, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं व त्याचबरोबर त्यांच्या घरातनं जो DVR होता, जो CCTV फुटेजचा DVR आहे, तो देखील अनधिकृतपणे त्यांच्या घरातनं काढण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची सुनवाई आज माननीय उच्च न्यायालयात चालली. माननीय उच्च न्यायालयाने पोलिसांना उद्याच्या दिवशी म्हणजे 13 तारखेला हे DVR जे कुंभार वकिलांच्या घरातनं सीज पोलिसांनी केलेलं आहे, अनधिकृतपणे काढलेलं आहे, ते न्यायालयात हजर करावं अशा स्वरूपाचे आदेश पारित केले आहेत आणि पुढील सुनवाई उद्याच्या तारखेला ठेवलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Vita.